नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त मज्जेत. आज आम्ही निघालो होतो मोठ्या मावशीच्या घरी, कारण तिच्या घरी जागरण गोंधळ होतं म्हणून तिने आम्हाला बोलवलं होतं. सो ती बोलली होती लवकरच या, सकाळीच. मग आम्ही तिच्याकडे सकाळीच लवकर पोहोचलो आणि बघते तर काय ती आमची वाटच बघत होती. खूप आतुरता होती तिला भेटण्याची, कारण खूप दिवसांनी आम्ही तिला भेटणार होतो. मग फायनली आम्ही जागरण गोंधळाच्या निमित्त का होईना पण तिची आणि आमची भेट झाली. मस्त आम्ही सगळ्यांना भेटलो वगैरे आणि ताईची वाट बघत बसलो होतो. मग ताईसुद्धा आली आमच्या पाठोपाठच एक तासानंतर. मग जेवलो वगैरे, खूप काही गप्पा वगैरे मारल्या. म्हटलं आता काय करायचं, मग सगळे भेटलोच आहोत तर मग जरा छान गेम्स वगैरे खेळूया. पण मुलांचं चाललं होतं तर नाही, आम्ही कबड्डी वगैरे खेळणार, तुम्ही मस्त तुमच्या गप्पाच मारा. मग काय म्हटलं, बाबा चला तुम्ही तुमच्या खेळा, आम्ही आमच्या गप्पा मारतो. मग बहिणी वगैरे भेटल्या म्हटले तर त्यांच्या गप्पा चालू असतातच. मग ताई बोलली चला 4 वाजलेत, पटकन सगळं आवरून घ्या. वहिनीनी आणि मोठ्या ताईंनी सगळं घर वगैरे सारून घेतलं, ओटासुद्धा बाहेरचा सारून घेतला. मग मम्मी वगैरे आत्या सगळे बाहेर बसले होते, त्यांचे काही चालू होते बोलणे, पण आमच्या बहिणीचं काय वेगळंच. मग आत्या वहिनी आम्ही सगळ्या चौघी बहिणी बाहेर विहिरीवरती गेलो. तिकडे कपडे वगैरे धुतले. ताई आणि माझे हसबंड आम्हाला पाणी काढून देत होते. खूप मजा येत होती, त्यांनाही खूप छान वाटलं. मग आम्ही टिफिन वगैरे घरीच घेऊन आलो होतो जेवायला. मग आम्ही मस्त शेतामध्ये जेवायला बसलो. छान वाटत होतं, गार हवा, हिरवंगार वातावरण होतं, मस्त छान वाटत होतं. खूप भारीसुद्धा वाटत होतं गावाला जेवायला. मग पटकन आम्ही जेवलो आणि सगळं काही कपडे वगैरे आवरून घरी आलो. मग तिथं गेल्यावरती काय मग आमची मस्ती चालू झाली. मग 4 बहिणी भेटल्या म्हणजे तर काहीतरी मज्जा करायलाच हवी. मग आमची मज्जा झाली. मग 6 वाजता आचारी आला आणि त्यांनी जेवणाला बनवायला सुरुवात केली. एकीकडे भात बनवला, एकीकडे डाळ त्यांनी सुरुवात केली बनवायला. मग मंडपवालेसुद्धा आले, डीजेवालेसुद्धा आले, त्यांनी त्यांचा सेटअप वगैरे सगळा रेडी केला. आणि मग संध्याकाळी जागरण गोंधळ चालू झालं. मग काय पूजा वगैरे असे ती करून घेतली आणि जे काही आहेर वगैरे आहे मावशीला आणि काकाला दिला. मग बाकीचं सगळं जे ताईणी वगैरे त्यांना सगळ्यांना दिलं, छोट्या वहिनीला, मोठ्या वहिनीला सगळ्यांना आहेर वगैरे दिला. आणि मग खूप छान वाटत होतं सगळ्यांना बघून, सगळी फॅमिली एकत्र आली होती, खूप भारी वाटत होतं. कारण असे क्षण हे परत येत नाही, हे फक्त आठवणीतच राहतात. खूप मज्जा केलेली असते, खूप काही क्षण आपण एकसोबत जगलेलो असतो, ते फक्त आठवणीत राहतात. सो मग नंतरला परत पूजा वगैरे काही त्यांची जागरण वगैरे चालू झालं. दादा पूजेला बसला होता. मग जेवण वगैरे सगळ्यांनी करून घेतलं, पण आमच्या बाईचं जेवणच चालू होतं. तिला ताई बोलवते, अगं आवर पटकन, किती वेळ बसतेस जेवायला. पण तिचं काय आपलं आरामात चालू होतं जेवण. म्हटलं चालू द्यायचं जेवण. मग जागरण गोंधळाला परत सुरुवात झाली. मग मुरळी एक आली होती, ती नाचत होती, पण आमच्या ताईला झोप आली होती. मग ती काही हो, आपल्याला झोपायचं म्हणजे झोपून घेतलं. मग मावशी काकांनी पूजा वगैरे केली. मग परत जागरण गोंधळ चालू झालं, मुरळी वगैरे नाचायला लागली, सगळे नाचत होते. मग सगळ्यांना मज्जा येतच होती, पण आमच्या पोरीला खूप झोप आली होती म्हणून ती एकदम शांत बसली होती बघत काय करायचं काय नाही. पण मलासुद्धा जागं राहावंच लागलं, कारण गोलू झोपलाच नव्हता, म्हणून आम्ही मजा मस्ती करत बसलो होतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर.